मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला पाठिंबा देत वड्डीतून शेकडो कार्यकर्त्यांसह चलो मुंबईचा निर्धार करण्यात आला आहे. मिरज येथील हॉटेल क्रिस्टलमध्ये झालेल्या नियोजन बैठकीत वड्डी ग्रामस्थ व महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी हा इशारा दिला. या बैठकीत मनोजदादांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार चलो मुंबई आंदोलनाचे नियोजन करण्यात आले. यासाठी वड्डी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे, अशी माहिती महेंद्रसिंह बाळासाहेब शिंदे सरकार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. यावेळी वड्डी ग्रामपंचायत गटप्रमुख शिंदे सरकार यांच्यासोबत ग्रामस्थ महादेव तरतुरे, विजय शिंगणे, गणेश पुणेकर, मुकेश वाघमारे, भरत पाटील, अर्जुन पवार, अविनाश पवार, राजू चव्हाण, विजय शेंडगे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांचा लढा हे मराठा समाजाच्या हक्काचं आंदोलन असून त्यांच्या मागण्यांसाठी राज्यभरातील कार्यकर्ते आता एकत्र येत आहेत, असंही यावेळी त्यांनी नमूद केलं.
7 ऑगस्ट 2025 मनोजदादा जरांगे पाटील मिरजेला भेट दिलेले आहेत व त्यांना आम्ही सर्वजण पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे व त्यांची पुकार आहे की 29 ऑगस्ट चलो मुंबई, तेवढ्यासाठी आम्ही जायची जय्यत तयारी करत आहोत. बस एवढंच.